लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आधीच गेल्या अडीच वर्षात जवळपास 100 कोटींच्या तोट्याचा सामना करत असलेल्या सिटीलिंक पुढे आता उन्हाळ्यात शाळा महाविद्यालय बंद असल्यामुळे प्रवासी कसे मिळवायचे असा पेच निर्माण झालाय. रोज 80 ते 85 हजार प्रवासी सिटीलिंकचा लाभ घेत असताना गेल्या महिनाभरात त्यात प्रतिदिन किमान 15,000 प्रवाशांची घट झाली आहे. त्यामुळे तोट्यात बस चालवण्यापेक्षा ज्या मार्गावर प्रवासी मिळत नाहीत तेथील अनावश्यक 250 फेऱ्या कमी अर्थात रद्द करण्यात येणार आहेत. याबद्दलचे सध्या नियोजन सुरू आहे. कोणत्या मार्गावरील फेऱ्या रद्द होणार आहे सिटीलिंककडून लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. 8 जुलै 2021 पासून सिटीलिंक व्यवस्थापनानं शहर बस सेवा चालवण्याचं धनुष्य उचललंय. जवळपास 250 बसेस चालवल्या जात असून 63 मार्गावरून रोज 80 ते 85 हजार प्रवासी सिटीलिंकचा लाभ घेतात. सिटीलिंकला आजपर्यंत 100 कोटींच्या घरात तोटा झालाय. अनावश्यक फेऱ्यांमुळे तोटा वाढणारच असल्यानं त्या मार्गावरील फेऱ्या रद्द करण्याचं नियोजन सुरू करण्यात आलंय. दरम्यान सध्या उन्हाचा कडाका वाढल्यानं तसेच शाळा आणि महाविद्यालयांची प्रवासी संख्या घटली आहे. अशा परिस्थितीत प्रवासी संख्या सरासरी 60 हजारांपर्यंत कमी झाली असून प्रवासी संख्येत किमान 15 हजारांपर्यंत घट झाली आहे. प्रामुख्याने सिटीलिंकला पासधारकांकडून मिळणाऱ्या महसुलात सर्वाधिक फटका बसलाय. पासधारकांकडून 3 लाखांचं उत्पन्न हे अपेक्षित होतं. तुषार ढेपले, nashik news, Nashik.